आणि ते आणि नाही, पण तुम्ही हे खरं आहे का?
ऑलरेडी कळलेलं मग काय.
म्हणजे हे आम्ही म्हणतो की हे किस्से असेच कोणी कोणी सांगत असेल आणि आमच्यापर्यंत येते, पण हे खरं आहे तुम्ही केस धुतले नव्हते खूप दिवस? खरंच?
6 दिवस नाही. आई म्हणाल्या ते उवा येते डोक्यात, आंघोळ कर.
<laughs> खरंच? म्हणजे इतक्या फॅन होता. पहिली तुमची भेट असं असतं ना, आता तुमचे आम्ही फॅन आहोत, पण तुमचं पण कोणी, तुम्ही पण कोणाला तरी फॅन असणार, तसं दिलीप कुमार, मग त्यांच्याशी पहिली भेट आणि हे आम्हाला ऐकायला आवडेल, कशी होती?
हां. आणि त्या मोहन स्टुडिओमध्ये सगळ्यांची शूटिंग व्हायची. तो मुसाफिरची शूटिंग करत होता, मी मला वाटतं हिरा मोतीची शूटिंग करत होते. आम्ही सगळे तिकडे बाहेर गार्डन कंपाऊंड होतं, तिकडे सगळे बसायचो. तेव्हा मला काय काय पिक्चर करते तू, हे ते नाव, इतकी पिक्चर्स कशाला करतेस? मग निरूपा राय होती, नाही पाहतो करायला लागतं, नाही तुला एक पिक्चर करून पुरेसं होतं, पण आम्हाला आणखीन पिक्चर्स करावे लागतात. तशी तिकडे ओळख झाली.
हो.
पण फॅन ती मी डाग बघितला.
आणि तो केसांना हात लावू लागला हे कधीचा प्रसंग?
ते ते नाही, राजसाहेबकडे ना कधी काय फंक्शन्स वगैरे असायचे ना, कोणी बाहेरून गाणारे आले वगैरे वगैरे, त्यांच्याकडे प्रोग्राम्स असायचे आणि आम्हाला बोलवायचे.
हां. हं, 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 हं.
तर एक वन ऑफ these programs आम्ही गेलो आणि मी त्यांच्या पायाला हात लावला.
हं.
He was my गुरु आहे.
येस. हां.
ॲक्च्युली अमेय चक्रवर्तीचं पहिलं पिक्चर त्यांनी केलं आणि माझं पहिलं पिक्चरसुद्धा अमेय.
हं. ओह!
सो मी त्याला गुरुभाई मानायची.
हं.
तर ते फंक्शन झाल्यावर बाहेर निघताना बाय बाय करायला, तर I touch his feet, तर त्यांनी माझ्या डोक्यावर हात ठेवला.
हं. हं.
झालं.
हं, हं, हं.
<laughs>
<laughs> वाह! नाही, मला आता आपण एक, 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 एक आर्टिस्ट घेतोय.
हां
मला असे कोणते कलाकार तुमच्या काळातले ज्यांना तुम्ही आजच्या घडीला मिस करताय, ज्यांची नावं तुम्हाला घेऊन त्यांच्या आठवणी इथे शेअर कराव्याशा वाटतील, असे कोणते कलाकार आहेत?
हां हां. मला ललिताबाईंची आठवण.
ओ.
त्यासुद्धा माझ्याकडे खूप.
ललिता पवार.
पवार.
हां. त्या पण एक होत्या ज्यांनी बॉलिवूडमध्ये पण खूप तुमच्यासारखं.
हां हां, त्या खूप रागीट होत्या. तेच माझ्याकडे खूप प्रेमाने वागायचे, बाबा बाबा कर.
हां? काही आठवणी आणखीन त्यांच्या सोबतच्या किंवा एखाद्या?
तसं नाही, कुठच्या एका पिक्चरमध्ये होत्या त्या, पुष्कळ आठवते मला, आठवत नाही. साऊथचंच पिक्चर, आम्ही साऊथचे दोघींनी साऊथचे पिक्चर्स केले जास्त टुगेदर.
हां? हां, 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 हां. त्या रागीट होत्या खूप?
खूप रागीट.
हो? म्हणजे ज्या माझ्या पडद्यावर.
मग कोणाला तेच म्हणते मी, माझ्याकडे खूप <laughs> प्रेम होतं माझ्यावरती, पण खूप लोक घाबरायचे त्यांना.
<chuckles> हां?
हां
म्हणजे त्या पडद्यावर जसं खलनायकी एक त्यांचा एक हे होता, तो प्रत्यक्ष आयुष्यात त्या रागीट होत्या.
हां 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 हां.
लोकं घाबरायचे?
पण हे नव्हतं, पण त्यांना एक प्रकारचं त्यांना हे एक इम्प्रेशन होतं सगळ्यांचं की बाबा बाईंच्या वाट्याला जाऊ नका.
हं.
छान, पण काय ॲक्ट्रेस, काय ॲक्ट्रेस, सिरियस रोल तितक्याच करायच्या.
दुःखी रोल म्हणजे रडवायच्या. तुम्ही पाहिले पण नसतील त्यांचे पिक्चर.
नाही, ललिता पवारांचे पिक्चर पाहिलेले आहेत आणि आम्हाला त्या अशा खाष्ट भूमिका, खलनायिका आणि अशाच ह्याच्यामध्ये आमच्या लक्षात आहेत जास्त.
<laughs> हां.
पण तुम्ही आता म्हणताय त्या रिअल लाईफमध्ये पण स्ट्रिक्ट होत्या.
नाही, खूप सिरियस रोल्समध्ये रडवायच्या.
पण जास्तीत जास्त आमच्या समोर त्या आता आमच्या पिढीसमोर आहेत त्या एक खलनायिका म्हणून त्यांनी त्यांच्या गाजलेल्या भूमिका जास्त आम्ही आमच्या लक्षात आहेत किंवा आमच्या समोर आहेत आजच्या पिढीच्या.
हां, हो, हो. हां, करेक्ट.
आणखीन ललिता पवार तर तुम्ही नाव घेतलं, पण आणखीन अशा कोणत्या कोणत्या ऍक्ट्रेस आहेत की त्यांचं नाव तुम्हाला इथे घ्यावंसं वाटेल आणि आज ते हयात नाही आहेत पण त्यांच्या आठवणी तुमच्याकडे आहेत?
मला उषा किरण ॲज अन ॲक्ट्रेस फार आवडायची.
सगळं माहिती आहे.
तेव्हा काम नाही केलं मी. मग मी सुचित्रा सेनबरोबर काम केलं आणि को आर्टिस्ट आशा पारेख चांगली मैत्रीण आहे.
आता भेटणं होतं?
हो हो.
कारण त्या बऱ्याच सोशल ह्याच्यात ऍक्टिव्ह आहेत.
कारण काही फंक्शन्स वगैरे असतात ना ह्याचे असोसिएशनचे.
तुम्ही रील्स पाहता? सध्या तुमचा एक रील्स खूप ट्रेंडिंग मध्ये आहे, तडपाव गे काय गाणं.
हो हो हो.
<laughs> तुम्ही सोशल मीडियावर चेक करता?
नाही, मला बघायलाच नको. मला ऑल my friends सगळे फॅन्स वगैरे सगळे मला पाठवतात की तुझं चाललं, हे बघ, हे बघ. ते किती एव्हरी हे उघडते मी तर प्रत्येक तेव्हा माझं गाणंच येतं.
<laughs> मग तुम्हाला कसं वाटतं म्हणजे आता हे जे गाणं आहे म्हणजे आता आमच्या पिढीला ते पाहिल्यानंतर आवडायला लागलं आणि ह्याच्यावर आमच्या ओठांवर ते रुळलंय गाणं.
हं. त्या काळात it was a super hit song.
पण हा, कारण असणारच ते आता इतकं पटकन.
त्यावेळेला म्हणजे त्यावेळेला बिनाका गीतमाला म्हणून त्याच्यात काय गाणं एक नंबरवरती जास्तीत जास्त 3 वेळा यायचं.
हो हो.
हे गाणं 4 वेळा आलं.
वा, त्याच्या शूटिंगचे किस्से काही आठवणीत आहेत म्हणजे?
<laughs> हां, तो पण रोल मला नव्हता करायचा.
आ? <laughs> का म्हणजे?
<laughs> परत अनसिम्पल
पण त्याच्यात तर गाण्यात आम्हाला खूप गोड दिसताय तुम्ही, मग का करायचं नव्हतं?
ते उलट असं नेगेटिव्ह, म्हणजे स्लाइटली नेगेटिव्ह म्हणजे काय
तो पण निगेटिव्ह होता? It's a grey shade.
की मला वाटतं
Grey shade असेल?
जगदीप आणि नंदा भाऊ बहीण, नंदाचा तो नवरा आहे की लग्न व्हायचं आहे की काय, आणि मी त्याच्या पाठी.
ओ.
हां, म्हणून मग जगदीप तिकडून मला हे करायला बघतो आणि ते करता करता मी फॉल इन लव्ह.
हो ओ ओ ओ. आपण हिंदीत एक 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 बोलतोय, पण मराठीमध्ये निळू फुले आहेत, अशोक सराफ आहे, मला वाटतं सचिन पिळगावकर, लक्ष्मीकांत बेर्डे यांच्यासोबत पण आपण काम केलेलं आहे. त्यामुळे मला त्यांच्याविषयी तुमच्याकडे निळू फुले, हां, निळू फुलेंविषयी मला ऐकायला आवडेल तुम्ही जे काम केलंय.
हां हां, एक एक नाव घे कारण मला त्यांचं काय ना बिचारे, मी काय बोलले ना की ते हसायचे. त्यांना त्यांना मी काय बोलले की हसायचे, त्यांना आवडायचं मी बोलले. पुष्कळ सिनियर
ह्युमर, तुमच्या बोलण्यातला ह्युमर ते बरोबर हेरायचंय. <laughs>
पुष्कळ सिनियर होते, पण म्हणून मी जरा रिस्पेक्ट देते त्यांच्याकडे, म्हणजे जास्ती हे नाही.
बडबड वगैरे नाही,
<laughs>
खूप सिनियर होता. सचिन मला लहानपणापासून माझ्या म्हणजे लाईक माय सन.
आणि त्यांनी खूप लहानपणापासून त्यांचं करिअर सुरू केलंय, त्यामुळे आता भेटणं होतं का किंवा बोलणं होतं?
हां हां हो हो, बोलणं होतं. मी त्याला दर वेळेला त्याच्या बर्थडेला विश करतो मी एकमेकांना.
ओ.
आणि कधी असे फंक्शन्सला वगैरे तो पण सांगते मला लहानपणापासून मला.
लक्ष्मीकांत बेर्डे?
लक्ष्मी च्या बरोबर मी एका हिंदी सिरियलमध्ये काम केलं.
अच्छा, कोणती? आता आठवत नाही नाव, जुनी कोणी.
काय शेखर सुमन होता, Hindi serial.
Okay.
I think it was Himesh Reshammiya serial. तर त्यावेळेला प्रोड्युसर होता.
आणि एक असतं ना की समोरचा ऍक्टर म्हणजे लक्ष्मीकांत बेर्डे पण कॉमेडीमध्ये एकदम मातब्बर आणि
हां हो. अरे हां, आणखीन एक हिंदी पिक्चर केला मी त्याच्यावर.
ते एक कसं असतं ना, दोन कॉमेडियन्स एकत्र काम करतायत किंवा एकमेकांसमोर मजा असते ना, ते कसं असायचं त्यांच्यासोबतचं ट्युनिंग?
हां, मजा येते. हां हां हां,
आणि
त्याच्यावर जास्ती सीन, कारण मी जनरेशन वेगळं पडतं ना, ऑपोजिट समोर येत नाही. मी आईचा, मावशीचा असं तो हिरो असला तर असं.
पण माणूस म्हणून कसे होते लक्ष्मीकांत बेर्डे आणि त्यांच्यासोबतचं एक हे कसं होतं?
हां, छान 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 स्वभाव त्याचा.
आणि असं
सेम जसं बघतो ना पिक्चरमध्ये तसं.
तसेच प्रत्यक्षातही.
हां,
पण असा नट आपल्यातनं खूप लवकर गेला आणि एक ते हे असतं की बाबा हा अजून असता तर ह्याने मोठी बॅटिंग केली असती.
व्हेरी सॅड, व्हेरी सॅड खरंच.
आणि
ते चांगली केली कोण चांगली, आणि त्याही ही टॉप.
अशोक सराफ?
परत अशोक बरोबर सुद्धा हिंदीतच काम केलं.
हो, कोयला आहे, कोयला आहे, शाहरुख खान आणि
कोयला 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 कोयलामध्ये. हां, त्यावेळेला आम्ही कुठे शूटिंग, हां उटीला शूटिंग करत होतो आणि एका ह्याच्यात एका रूममध्ये सगळे आम्ही बसलो होतो. माधुरी होती आमच्याबरोबर, एक ॲक्टर होता, सिनियर ॲक्टर, नाव नाही घेणार. मग पुष्कळ माहिती वगैरे, हुशार, intelligent actor, well known actor. काय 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 पुष्कळ सांगायचा वगैरे वगैरे, बुद्धी शिकवायची म्हणतात ना तसं सांग, <laughs> पुष्कळ माहिती. मग जायचं, मग थोडं आम्ही ऐकायचं असं, मग बाहेर जायचं, बाहेर जायचं, परत आम्ही आपापसात गोष्टी करतो वगैरे, परत यायचं, परत काहीतरी आणखीन काहीतरी महान काहीतरी सांग. <laughs> अशोक हसायला लागला, बाहेर जातो, उन्हात हे घेऊन येतो आणि परत
<laughs>
<laughs> हां हो, परत येऊन आम्हाला काहीतरी शिकवतो.
म्हणजे बाहेरून ज्ञान घेऊन येतो, परत उन्हात हे करून. <laughs> म्हणजे अशी एक हे चालायची तुमची मजा मस्ती.
हां हां हां.
आणि कोयलाच्या सेटवरचे आणि काही अनुभव? शाहरुख खान होता,
तर त्याच्यावर काम नव्हतं ना माझं.
माधुरी,
माधुरी बरोबर ह्याच्यातच काम झालं माझं, बकेट.
Bucket list.
पण माधुरी बरोबर मी पहिल्यांदा एका पिक्चरमध्ये गेलो होतो, प्रसाद प्रोडक्शनचं पिक्चर.
तेव्हा पण तिच्याबरोबर काम नव्हतं, पण बकेट लिस्टमध्येच काम झालं. आणि अगदी बिगिनिंगमध्ये तिने एक सिरियल केली होती.
माधुरीने?
हां, अगदी म्हणजे त्यांची I don't know, maybe she, I hope she doesn't mind my talking about it.
अच्छा. अबोधच्या पण आधी?
कारण तिने मग बंदच केलं सिरियल. अगदी मला वाटतं शिकत होते त्यावेळेला.
ओके.
बस त्यावेळेला जरा बरोबर काम होतं. नंतर मग बकेट लिस्ट, बकेट लिस्टमध्ये मजा. शी is lovely, छान आहे मुलगी ती. तर आम्ही ह्याला शूटिंग करत होतो आउटडोरला, इकडे पण सगळे फोटो एकदम सगळे मी ते पण फॅमिलीसारखे होते सगळे सगळे फोटो दाखवले, धावत धावत यायची फोटोमध्ये. शी is very friendly, अगदी डाऊन टू अर्थ आहे. छान आहे स्वभाव.